गोपीनाथ मुंडे असताना त्यांच्या घरात काम करणारा घरगडी म्हणून ओळखला जाणारा वाल्मिक कराड आज राज्यभर चर्चेचा विषय बनलाय पण परळीमध्ये पूर्वीपासूनच कराडचं नाव चर्चेत होतं ते म्हणजे त्याची दहशत आणि वेगवेगळ्या मार्गांनी कमावलेल्या संपत्तीमुळे वाल्मिक कराड जेव्हापासून सरपंच संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणात पोलिसांच्या ताब्यात आहे तेव्हापासून नवनवे धागेदोरे पोलिसांच्या हाती लागत आहेत कराड हा पक्षाच्या कुठल्याही पदावर नाहीये तरीही त्याच्या संपत्तीचा आकडा हा चक्रावून टाकणार आहे कराडने पुण्यातील फर्ग्युसन कॉलेज रोडवर त्याच्याच दुसऱ्या पत्नीच्या म्हणजे ज्योती जाधवच्या नावे आलिशान ऑफिस खरेदी केलं असल्याचं समोर आलंय आणि याच प्रकरणामुळे आता कराडच्या मागे ईडीची चौकशी लागण्याची शक्यता आहे असंही बोललं जात त्यामुळे आता वाल्मिक कराडच्या संपत्तीची देखील चर्चा व्हायला लागली आहे त्यामुळे वाल्मिक कराडची कुठे कुठे संपत्ती आहे संपत्तीच्या अनुषंगाने कोणकोणते आरोप करण्यात येत आहेत आणि या संपत्तीमुळे कराडची ईडी चौकशी होणार असं का म्हटलं जात आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी शीतल तुम्ही पाहताय टीओडी मराठी संतोष देशमुखांच्या हत्येनंतर खंडणी प्रकरणी वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल झाला यानंतर बावीस दिवस कराड फरार होता गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस प्रशासनाकडून कराडची सगळी बँक खाती गोठवण्यात आली तसंच त्याची संपत्तीही जप्त करण्याचे आदेश काढण्यात आले यानंतर आर्थिक कोंडी झाल्यानंतर अशातच वाल्मिक ईडीची चौकशी लागणार असल्याचं बोललं ला जात आहे भाजपा आमदार सुरेश धस यांनी कराडच्या संपत्तीवरून गंभीर आरोप केलेत यामध्ये टेंभुर्णी गावात एकाच व्यक्तीच्या नावावर तब्बल नऊ अब्ज कोटींचा व्यवहार झाला असल्याचं देखील सांगण्यात आलंय शिरसाळा गावात सहाशे विटभट्टे आहेत त्यातील तीनशे विटभट्ट्या ह्या गायरान जमिनीवर आहेत आकाच्या नावावर या, आका नावा या गावात शंभर एकर जमीन आहे आकाने तिथे प्रचंड खर्च केलाय त्याने आपल्याच जमिनीत तीस तीस चाळीस चाळीस कोटींचे बंधारे बांधलेत त्यामुळे फक्त पाच वर्षात एवढं कुठून येतं असा सवाल धस यांनी विचारलाय एक घरगडी ते हजारो करोड संपत्तीचा मालक वाल्मिक कराडच्या मागे आता ईडीची चौकशी लागू शकते असं म्हणण्यामागची आणखी कारण म्हणजे पुण्यातील फर्ग्युसन कॉलेज रोड समोर वाल्मिक कराडच्या टोळीची एकूण पंचवीस कोटी रुपयांचे ऑफिस असल्याची माहिती समोर येते आहे पुण्यातील कुशल वॉल स्ट्रीट नावाच्या व्यावसायिक इमारतीचं बांधकाम सुरू आहे या इमारतीमध्ये चाळीस हजार रुपये पर स्क्वेअर फूट असा भाव सुरू आहे याच बिल्डिंगमध्ये पंचवीस कोटी रुपयांनी वाल्मिक कराडने ऑफिस खरेदीचा व्यवहार केल्याचं समोर आलंय ऑफिस खरेदीसाठी झालेला जो व्यवहार समोर आलाय त्या कागदपत्रात नमूद करण्यात आलंय की सहाव्या मजल्यावर सहाशे अकरा बी हे ऑफिस वाल्मिक करारने ज्योती जाधव या महिलेच्या नावाने खरेदी केलंय त्यामुळे आता ज्योती जाधव या महिलेचे आणि वाल्मिक कराडचे नेमके संबंध काय याच्या देखील चर्चा सुरू झाल्यात पण ज्योती जाधव ही महिला वाल्मिक कराडचीच दुसरी पत्नी असल्याचं सुरेश धस यांच्याकडून सांगितलं गेलंय एवढंच नाही तर पुण्यातील ज्या भागात एका फ्लॅटची किंमत पंधरा कोटी इतकी आहे अशा मगरपट्ट्यातील एका टॉवर मध्ये कराडने आपल्याच ड्रायव्हरच्या नावे पंच्याहत्तर कोटींचा पूर्ण फ्लोअरच खरेदी केला असल्याचा आरोप सुरेश धस यांनी केलाय यानंतर माजलगाव मधील सिमरी पारगाव मध्ये सुदाम नरोडेंच्या नावे पन्नास एकर जमीन आणि याच ठिकाणी मनीषा नरोडेंच्या नावे दहा ते बारा एकर जमीन वॉचमन असलेल्या योगेश काकडेंच्या नावे पंधरा ते वीस एकर जमीन ज्योती जाधव हिच्या नावे पुन्हा बार्शीतील मौजे शेंद्रीमध्ये पन्नास एकर जमीन जामखेडमध्ये दहा ते पंधरा एकर जमीन याशिवाय वाल्मिक कराडची बीडमध्ये पन्नास एकर बार्शी तालुक्यात पंचेचाळीस एकर सोनपेठ तालुक्यात पन्नास एकर जमीन असल्याचाही आरोप करण्यात येतोय याशिवाय कराडच्या नावावर चार ते पाच वाईन शॉप असल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी काही कागदपत्र दाखवत केलाय यापूर्वी अनेक नेत्यांच्या मागे ईडी लागली कारवाया झाल्या पण दोन फेब्रुवारी दोन हजार ईडीची ला ला नोटीस आलेली तरी सुद्धा कारवाई किंवा चौकशी कशी झाली नाही याबाबत सवाल उपस्थित होतोय धस यांनी कराडवर आणखी बरेच आरोप केलेत यामध्ये परळीत आकाशाच मदतीनं गांजा आणि गावठी बंदुकांची विक्री होते यातला सगळ्यात धक्कादायक मानला जाणारा आरोप म्हणजे हप्ते वसुलीसाठी वाल्मिक कराड स्वतः पोलिसांची नेमणूक करतो यानंतर थर्मल मधून चोरीला जाणारं भंगार आणि एसटी महामंडळातून चोरीला जाणारं लोखंड सोबतच जुन्या आणि नवीन कंपन्यांकडून करण्यात येणारी हप्ते वसुली धक्कादायक बाब म्हणजे कोरोमंडल नावाची सिमेंट कंपनी याच त्रासाला कंटाळून आपली कंपनी विकून परराज्यात गेल्याचा आरोप धसांनी केलाय या होत असलेल्या सगळ्या आरोपांनुसार परळीमध्ये या वेगवेगळ्या काळ्या धंद्यांमधून कराडने कमवलेला पैसा राज्यातल्या विविध शहरांमध्ये रिअल इस्टेटमध्ये गुंतवण्यात आलाय या सगळ्या प्रकरणी सभागृहामध्ये या गुन्हेगारीची आर्थिक पायामुळं खणून काढणार असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं पण असं सगळं असताना ज्या वाल्मिक कराडवर आणि त्याच्या टोळीवर अनेक गुन्हे दाखल आहेत अशा आरोपींच्या समर्थनार्थ परळीमध्ये मोर्चे काढण्यात आले यात कोणावर किती गुन्हे दाखल आहेत तर सुदर्शन गुलेवर एकोणीस वाल्मिक कराडवर पंधरा कृष्णा आंधळेवर सहा सुधीर सांगळेवर दोन प्रतीक गुलेवर पाच जयराम चाटेवर तीन महेश कदमवर सहा आणि विष्णू चाटेवर दोन असे गुन्हे दाखल आहेत असं सगळं असलं तरी अधिकृतरित्या वाल्मिक कराडची संपत्ती अजूनपर्यंत समोर आली नाहीये पण आता जरी आरोपांमधून कराडच्या संपत्तीचे आकडे आणि माहिती समोर आली असेल तरी खरा आकडा नेमका काय याबाबतची माहिती पोलीस किंवा सरकार जेव्हा देईल तेव्हा समजेल हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर आणि टीओडी मराठीला सबस्क्राईब करा